सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. करवीर तालुक्यातील उचगावमधून माळवाडीकडे जाण्यासाठी महामार्गाच्या भुयारी रस्त्यातून जावं लागतं, पण हा रस्ता अरुंद आहे, त्यामुळे वाहनधारक आणि नागरिकांची गैरसोय होतीये. सातारा कागल महामार्गाच्या विस्तारीकरणादरम्यान उचगाव माळवाडी इथल्या रस्त्याची उंची वाढवावी तसंच भुयारी मार्गाची रुंदी वाढवावी, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटानं दिलाय. करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची भेट घेण्यात आली. सातारा कागल दरम्यानच्या महामार्गाचं काम संथगतीनं सुरू आहे. त्यातच करवीर तालुक्यातील उचगावजवळ या महामार्गाचं काम जवळपास ठप्प झालंय. उचगावमधून माळवाडीकडे जाताना महामार्गाच्या भुयारी रस्त्यावरून जावं लागतं. हा रस्ता अरुंद आहे, त्यामुळे वाहनधारक आणि नागरिकांची गैरसोय होतीये. वाहतूक कोंडीची समस्या कायम उद्भवते. महामार्गाच्या विस्तारीकरणात माळवाडी इथं रस्त्याची उंची वाढवावी तसंच भुयारी मार्गाची रुंदी वाढवावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी तालुका प्रमुख राजू यादव, विक्रम चौगले, राहुल गिरुले, योगेश लोहार, दीपक रेडेकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.